पुण्याच्या फुरसंगीमधून एक हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. मंतरवाडी चौक ते हांडेवाडी या ठिकाणी एका डंपर गाडीचा ॲक्टिवा दुचाकी वाहनाला धक्का बसला आणि या अपघातामध्ये आईसोबत असणारा मुलगा जागीच ठार झाला. याबाबत अधिक माहिती अशी की दुचाकीवर पाठीमागे बसलेला शौर्य सागर आवळे, वय वर्ष सात, राहणार आवळेवाडी वाघोली हा जागीच ठार झाला आहे. कोमल सागर आवळे, वय वर्ष बत्तीस या जखमी झाल्या असून चालक बालाजी कोंडीबा पोळे, वय वर्ष तीस, राहणार वडाचीवाडी, ग्रामपंचायत पुणेजवळ याला अटक केली आहे. दुचाकीवरून कोमल सागर आवळे या आपली मुलगी दिदी सागर आवळे, वय वर्ष पाच आणि मुलगा शौर्य, वय वर्ष सात यांच्यासोबत दुचाकीवरून Bhingare auto sales and services, Katraj bypass road, Urali Devachi या मंतरवाडी कमानीजवळ आले असता त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या डंपरने दुचाकीस जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील सर्वजण रस्त्यावर पडले. यामध्ये मयत मुलगा शौर्य याच्या अंगावरून डंपरची चाक गेल्याने तो जागीच मृत पावला. कोमल या जखमी झाल्या आहेत. अपघातामुळे मयत मुलाचे नातेवाईक आक्रमक झाल्याने त्याने डंपर पेटवून दिला. त्यानंतर फायर ब्रिगेडने डंपरची आग विझवली.